सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पेट अंतर्गत संकलित मूल्यमापन परीक्षा 15 एप्रिल पर्यंत घेण्याची शिक्षक परिषदेची मागणी, शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन सादर. इयत्ता पहिली ते नववी वार्षिक पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन चाचणी 2 वेळापत्रकात बदल करून सर्व परीक्षा 15 एप्रिल पर्यंत घेण्यात याव्या. या बाबतीत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद धुळे शाखेतर्फे शिक्षण अधिकारी माध्यमिक यांना निवेदन देण्यात आले. राज्यातील शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था व खासगी अनुदानित शाळांमध्ये इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचे पॅट आयोजन करण्यात येते. त्यानुसार संकलित मूल्यमापन चाचणी 2 चे वेळापत्रक सध्या निर्गमित केले. संकलित चाचणी 2 वार्षिक परीक्षा 25 एप्रिल पर्यंत घेण्याचे आदेश. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेस राज्यातील अनेक जिल्ह्यातील मुख्याध्यापक व शिक्षकांना खालील प्रश्न निर्माण होणार आहे. 25 एप्रिल 2025 ला शेवटचा पेपर ठेवलाय. त्यानंतर 4 ते 5 दिवसात उत्तरपत्रिका तपासणे, संकलित निकाल तयार करणे, प्रगती पुस्तके लिहिणे इत्यादी कामे 4 ते 5 दिवसात होणे शक्य नाही व माध्यमिक शाळेत विषय निहाय शिक्षक असतात. एका शिक्षकाकडे किमान 4 ते 5 विषयाचा कार्यभार असतो. त्यामुळे उत्तरपत्रिका 4 ते 5 दिवसात तपासून निकाल तयार करण्यासाठी पुरेसा कालावधी मिळत नाही. तसेच राज्यातील धुळे जिल्ह्यासह काही जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये कडक ऊन, पिण्याच्या पाण्याची टंचाई या सर्व गोष्टींचा विचार करता एवढ्या उशिरापर्यंत परीक्षा ठेवणे योग्य होणार नाही. म्हणून कृपया पहिली ते नववी पर्यंतच्या वार्षिक परीक्षा 15 एप्रिल पूर्वी घेण्यात याव्यात अशी मागणी महाराष्ट्र शिक्षक परिषदेच्या वतीने आज शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी शिक्षक परिषदेचे पदाधिकारी नितीन ठाकूर, अध्यक्ष धुळे महानगर प्रकाश पाटील, कार्यवाह धुळे महानगर हेमंत कुमार विस्पुते, अध्यक्ष धुळे जिल्हा ग्रामीण प्रसाद पाटील, कार्यवाह धुळे जिल्हा ग्रामीण प्रमोद दीक्षित सर, जयेश कोर संघटन मंत्री अभिजित जोशी, कोषाध्यक्ष श्रीमती रेखा थोरात, उपाध्यक्ष सौ सीमा डोंगरे, महिला आघाडी प्रमुख मनोज सूर्यवंशी, प्रसिद्धी प्रमुख नाना हलोर, मनोज चौधरी, जगदीश जोशी, प्रशांत नेरकर, कार्याध्यक्ष अशोक गिरी, आनंद देवरे, मदनलालजी मिश्रा, ज्येष्ठ मार्गदर्शक भरतसिंग भदोरिया, राज्य कार्यकारिणी सदस्य सुनील मोरे, nashik विभाग कोषाध्यक्ष इत्यादी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेतर्फे आज माननीय शिक्षणाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले की पहिली ते नववीचं पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन चाचणी 2चं वेळापत्रक आलं असून या पॅट परीक्षा या 25 एप्रिलपर्यंत त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहे. आणि 25 एप्रिलपर्यंत जर शेवटचा पेपर हा होणार असेल तर नंतर 4-5 दिवस मिळतात आणि 1 तारखेपासून शाळांना निकाल घोषित करून सुट्ट्या लागणार आहेत. त्यामुळे फक्त 4-5 दिवसामध्ये सर्व पेपर चेक करून त्याचे त्या ठिकाणी ऑनलाईन मार्क भरून त्या ठिकाणी ते विद्यार्थ्यांचे निकाल तयार करणं आणि ते वितरित करणं याला हा पुरेसा कालावधी उपलब्ध होणार नसून बऱ्याच शिक्षकांकडे माध्यमिकला एका शिक्षकाकडे 3-3, 4-4 विषय असल्यामुळे त्या शिक्षकाला संपूर्ण पॅटचे पेपर त्या ठिकाणी त्याचं तपासणी करून त्याचे मार्क ऑनलाईन भरून विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी निकालपत्रक तयार करणं हे फक्त 4-5 दिवसात करणं अशक्य आहे. त्यामुळे आमची या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी की पॅट अंतर्गत होणारे संकलित मूल्यमापन चाचणी या 15 एप्रिलपर्यंत जर करण्यात आल्या तर विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी मूल्यमापन करण्यासाठी, ऑनलाईन भरण्यासाठी, निकालपत्रक तयार करण्यासाठी पुरेसा कालावधी हा त्या ठिकाणी मिळणार आहे. तसेच उन्हाळ्याचे दिवस आहे, अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये वाढत्या उन्हामुळे त्या ठिकाणी पाण्याचा, उष्णतेचा गंभीर प्रश्न निर्माण होतो आहे. त्यामुळे 15 एप्रिलपर्यंत या संपूर्ण परीक्षा त्या ठिकाणी घेण्यात याव्या या मागणीसाठी आज आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेतर्फे माननीय शिक्षणाधिकारी यांना निवेदन सादर केलं आहे. प्रशासनाने या मागणीचा गांभीर्याने विचार करावा आणि पॅट अंतर्गत होणाऱ्या संकलित मूल्यमापनाच्या परीक्षा या 15 एप्रिलच्या आत त्या ठिकाणी पूर्ण कराव्यात अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.